मला ना आलू पराठे खूप जास्त आवडतात आणि मी खूप दिवस बनवलेच नव्हते, म्हणून माझी खूप जास्त इच्छा झालेली. मग आज आल्या आल्या बटाटे उकडायला ठेवले आणि तोपर्यंत हे खाकरा खात होते. त्यानंतर ना मला मिरचीचा ठेचा खायचा होता, त्यामुळे फ्रीजमध्ये मिरच्या आहेत का नाही बघितलं, पण नशीब त्या होत्या. त्याच्यामुळे मस्तपैकी लसूण, मिरची आणि शेंगदाणे बारीक करून त्याचा ठेचा बनवून घेतला. तोपर्यंत बटाटे पण उकडले होते. त्याची छान अशी भाजी करायला घेतली आणि त्यामध्ये हळद आणि मिरचीच टाकली होती मी ठेचून. त्यानंतर ना एक कणिक माझ्याकडे ऑलरेडी होती सकाळची थोडीशी, त्यातच मी हे बटाट्याची भाजी फिल केली आणि त्याचे पराठे लाटलेत. पराठ्यामध्ये ना मला जास्त बटाट्याचं स्टफिंग असलेले आवडतात, त्याच्यामुळे मी जास्त टाकलं होतं आणि हे तुटले पण नव्हते आणि मस्तपैकी फुगलेत पण. पराठ्यासोबत ना मी दही घेतलं होतं, त्यामध्ये थोडीशी साखर टाकली आणि सोबत ठेचा होता. आंबा पण माझा पिकला होता, त्याच्यामुळे मस्तपैकी असं सगळं जेवण केलं होतं मी. टेस्टलाही खूप छान झालं होतं, त्यामुळे आता मी जेवून घेते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.